आज आपण आलेलो आहोत तिंतरवणी या ठिकाणी. तर या ठिकाणी काही अनुभवी मंडळी बसलेले आहेत, तरी आपण आज त्यांच्याकडून लोकसभेविषयी त्यांचं मत काय आपण आज त्यांच्याकडून व्यक्त करून घेणार आहोत. काय वाटतंय, लोकसभेला बीडच्या कोण लागेल?
हे पहा, आम्ही सर्वसाधारण येडेमुडे माणसं आहेत, परंतु आमचे दिग्गज नेत्या पंकजाताई मुंडे हा हे आजच निवडून आले असं मी जाहीर करू शकतो. कारण आमच्या गावामध्ये भरपूर मोठाले पुढारी आहेत. रामरावजी खेडकर साहेब, उद्धव बापू खेडकर, सुरेश धस पीए हे असल्यामुळं इथं काही धोका होणार नाही. आणि आजच मी सांगू शकतो की पंकजाताई निवडून आजच आल्या.
पंकजाताई यांची लीड किती असेल निवडून येण्याची?
पंकजाताई आहे का कमीत कमी 3 लाखांनी निवडून येईल अशी माझी अपेक्षा आहे. ह्या समाजाचा अनुभव घेऊन मी सांगतो.
बीड जिल्ह्यातील काही जनता ही बीजेपीवर मध्यंतरी काळामध्ये तिकीट न दिल्यामुळे, प्रीतमताईला तिकीट न दिल्यामुळे नाराज होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, ताईंनी सर्वांना सांगितलेलं आहे, बाबा हो माझ्याकडून काही चुकी झालेली नाही, पण माझ्याकडे काही पद नसल्यामुळे मग काही कामं नाही करू शकले. पण आता आहे का मी निवडून आल्यानंतर सर्वांचे कामं होतील असं ताईंनी त्या दिवशीच सांगितलेलं आहे.
ताई निवडून आल्यानंतर कोणकोणती विकास कामे बीड जिल्ह्यात होतील?
ताई निवडून आल्यानंतर कुठेही रस्ता राहणार नाही. खेडोपाडी, वाडी वाडी वस्त्या, रस्त्या, विहिरी, तलाव सर्व सर्व भेटणार आहेत.
रेल्वेचा जो प्रश्न आहे तो?
रेल्वेचा प्रश्न मार्गी लागला आहे, पण काही आर्थिक बाबीमुळं बंद पडला आहे, पण तो लगेच चालू होणार आहे.
ताईंचा जो कारखाना आहे त्यातील काही बिलही राहिलेली आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हे पहा, त्याच दिवशी सांगितलेलं आहे ताईंनी, कुणाचं बिल थांबणार नाही, बिल सर्वांचं भेटणार आहे. पण सध्या काय झालंय, पळपळ असल्यामुळे का त्याला वेळ नसल्यामुळे असं झालंय.
मध्यंतरी काळामध्ये ताईला बीजेपीने अडचणीत आणलं होतं असं विरोधकांची चर्चा आहे.
हो, विरोधकांची चर्चा फक्त ही एका फुकाट होती, फुकाट होती. ताईला फक्त बदनाम करण्याचा विषय होता.
बीजेपी सरकारमुळे शेतकरी अडचणीत आहे?
नाही, बीजेपी सरकारमुळे नाही, फक्त पंकजा ताईलाच अडचणीत आणलं होतं काही लोकांनी, विरोधकांनी.
शेतकऱ्याला काही अडीअडचणी सरकारमुळे?
शेतकऱ्याला काही अडचण नाही, उगा काही बी कुणी काही काही बोलत आहे. शेतकऱ्याला काय अडचण नेमकं? हा, त्यांच्या काळात आम्हाला विमा भेटायचा, काही भेटायचं, आणि आता काहीच भेटलं नाही.
पण आता सध्या सुद्धा बीजेपीचा सरकार चालू आहे ना?
हे पहा, ताईला काही आर्थिक काही मोठ्या माणसांनी दबावात आणलं होतं, हा, त्याच्यामुळं काही भेटलेलं नाही. पण आता ताई जर निवडून आल्या तर शेतकऱ्याला काहीच कमी पडणार नाही.
ताईची लीड किती असेल साधारणतः?
3 लाखांनी येते, 3 लाखांनी.
गावातून किती मतदान आहे ताईला?
ह्या गावातून 1265 मतदान होईल.
बजरंग बाप्पाला?
ते मला नाही सांगू शकत किरकोळ माणसाचं. हा,
तुम्ही बघू शकता यांचं म्हणणं आहे की ताईंची लीड ही लाखांमध्ये आहे. काय वाटतंय बाबा, ताई काय वाटतंय बाबा?
ताईला लीड भेटेल.
ताईंचं सीट 100% लागेल?
100% लागेल.
ताईंबद्दल काही समाज बांधवाची नाराजगी बीडमध्ये?
बीड जिल्ह्यात नाही येणार आधी.
ताई 100% लागतील?
100% लागणार.
रेल्वेचा प्रश्न?
मार्गीच लागलेला आहे ना, ते कुठं बंद पडलेलं आहे? चालू.
परंतु एवढा प्रगती पथावर नाही ना.
पण काही खालीवर होतच असते जगात, त्याचं काय असतं, सत्ता नसल्यामुळं ते झालं ना.
केंद्रामध्ये कुणाचं सरकार येईल असं वाटतंय बाबा, काँग्रेस की बीजेपी?
आता वरलं काय सांगू शकत नाही, पण खाली तर काही लागणारच आहे.
तुम्ही बघू शकताय वरचं जे सरकार आहे ते काही सांगू शकत नाही, पण खाली बीड जिल्ह्यात ताई ह्या 100% लागणार आहेत. काय वाटतंय?
100% खरं आहे.
बजरंग बाप्पा पडतील?
हो.
कितीच्या फरकाने?
आता ताई माझ्या अंदाजे 2-2.5 लाखाच्या मतांनी निवडून यायला पाहिजे.
2.5 लाखाच्या मतदान. गावातून गेल्या वर्षी प्रीतमताईंना मतदान किती झालं?
गावामध्ये आमच्या 1600-1700 मतदान होतं, तर त्याच्यापैकी जवळजवळ 1500 1550 मतदान झालं.
एकतर्फी मतदान होतं गावात
असं मला हरकत नाही.
असं म्हणायला हरकत नाही. वर बीजेपीचं सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांना काही अडीअडचणी?
तसं काही जाणवत नाही.
ताईबद्दल काही समाज नाराज वगैरे असं?
काही काही समाज विमाज काही नाराज नाही. उगा आता विरोधक काहीतरी उडायला लागलेत बातम्या.
बीड जिल्ह्यात नाही नाराज.
विरोधकांची अशी चर्चा आहे की काही अडीअडचणी आहेत शेतकऱ्यांना, काही समाजाला अडीअडचणी आहेत. काय म्हणणं सांगाल तुम्ही जनतेला?
काही शेतकऱ्याची अडचणी नाहीतच ना.
विमे वगैरे बीजेपीच्या काळात
विमा उलटा 2017 मध्ये त्यांनी भरपूर विमा दिला, भरपूर शेतकऱ्याला मदत केली. याच्यापेक्षा काय करीत असते?
तुम्ही जनतेला काय सांगाल? ताईला कसं काय मतदान कराल, किती फरकाने निवडून आणा, असं काही संबोधित कराल?
आता लोकांनी ठरवलेलंच आहे.
काय
लोकांना सांगायचं काय आवश्यकता आहे की ती करणारच आहेत पंकजा ताईला मतदान.
काय वाटतंय तुम्हाला?
निवडून येणार ते. कोण? ताई ताई कोण?
तुम्हाला मतदान आहे का?
मला नाही म्हणणार.
तरी पण एवढा का असा अनुभव, काय कॉन्फिडन्स वाटतोय की ताई निवडून येतील?
वातावरणच झालेलं आहे.
ताईच्या बाजूने वातावरण कसं आहे?
चांगलंच आहे.
ताईने तुमच्या गावाबरोबर याआधी काही संवाद साधलाय का?
हो, 5 तारखेला सभा झाली गावातच.
कुठं? मोदीच्या सभेला काही गावातून मंडळी गेलते का ताईंचे कार्यकर्ते?
हो, गेलते गेलते. इथं बरं का, या गावामध्ये सर्व पुढारी एकत्रित आहेत, त्याच्यामुळं मतदान जाण्याचं काही हा हे नाही बाहेर. हे एकजुटीने एकमताने तीन तरीत मतदान होणार आहे. बाय.
तुम्ही बघू शकताय की या ठिकाणच्या मंडळींचं असं म्हणणं आहे की ताईंना एकतर्फी आणि एकजुटीने मतदान होणार आहे. या ठिकाणी आणखी काही अनुभवी मंडळी बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, कोण लागेल विधानसभेला?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
कसं काय लागतील असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी भरपूर पीक विमा दिलेला आहे. रेल्वेचं काम चालू आहे त्यांच्या ह्याच्यातून, त्याच्यामुळं त्यांना काही अडचणच येणार नाही.
विरोधकाकडून अशी टीका केली जाते की ताईंवर की ताईंचा कुठेही मराठा आरक्षणाला पाठिंबा नाहीये.
त्याची काही अडचण नाही, तिचा पाठिंबा आहे मराठा आरक्षणाला. सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात. हे उगं आता कसं आहे, आपलं दाखवायचं आहे चर्चा मोकार,
काल शरद पवार आपल्या बीडमध्ये आले होते, पण ताईंविषयी किंवा धनुभाऊंविषयी एकही शब्द त्यांनी काढलेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
ते आता मोठे नेते आहेत, ते विषय काढू शकत नाहीत ना ताई विषय.
परंतु ज्या जिल्हास्तरीय टीका आहेत त्या टीका बजरंग बाप्पा ताईंवरती बऱ्याचशा करताना दिसत आहेत, तुम्ही बाप्पांना काय सांगाल?
बाप्पांना सांग, त्यांचं ते ज्याचं त्याचं कामच आहे, कर्तव्य आहे. आता ते यांच्यावर टीका करणार, हे त्यांच्यावर करणार.
परंतु मराठा समाज नाराज आहे का ताईंबद्दल?
नाही नाही, नाराजच नाही. आमच्या गावामध्ये पूर्ण त्यांची साथ आहे मराठा समाजाची.
मराठा समाजाची. या गावामध्ये साधारणतः एकूण मतदान किती आहे?
इथं जवळपास 1500, 1800 आहे का? 1800.
त्यातलं बीजेपीला किती होईल?
बीजेपीला पूर्णच होणार आहे.
1800 1800. आणखीन काही मतदार बसलेले आहेत, काय वाटतंय लोकसभेला कोणतं सीट लागेल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे लागतील, पण त्यांचे काही विकास कामे बीडमध्ये अजून तर नाहीत साधारणतः.
अहो अजून ते काहीच नाही, तर त्यांचं विकास कामाचं आत्ताच काय.
पण गेल्या वर्षी बहुतांश फरकाने ते पडले होते.
मग आता त्याला हे नाही ना, म्हणजे गेल्या वर्षीच आता ते त्यांच्या हातातच काही नव्हतं ना आतापर्यंत.
काय परंतु बजरंग बाप्पाचाही मराठा समाजाला कुठेही सपोर्ट दिसत नाही.
सपोर्ट आहे ना, सपोर्ट नाहीत कसं आहे,
कसा? कालची जी सभा झाली त्या सभेमध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी सांगितले की बाप्पांना खूप अशा लीडनं निवडून देतील का लोक?
देणार 100%.
कितीच्या लीडनं निवडून देतात?
2-2.5 लाख.
2-2.5 लाख. कौल काय असेल जनतेचा कौल? बाप्पाचे काय विकास कामं नाहीत, कशा रीतीने निवडून दिले, काय काय विश्वास ठेवून त्यांना निवडून देतील?
समस्या आता हे नाही ना, अजून सुधारणा नाही झाली.
समस्या कोणती समस्या आहे बीडकरांना बीडमध्ये?
हा,
परंतु गेल्या 10 वर्षात बीजेपीचे लोक सांगतायत की अनेक सुधारणा झालेल्या आहेत गावागावांमध्ये.
काय झाले?
काय झालं तुम्ही सांगा, अडथळे काय आहेत, प्रश्न काय आहेत जनतेचे?
अहो रेल्वे नाही अजून, रेल्वे नाही, काहीच नाही ना, काय झाले सांगा ना.
रेल्वेचा प्रश्न आता सोडत आला असं बीजेपी वाले सांगतात.
कवा कुठे सोडा?
हा? परंतु तुम्ही मग काय राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत का?
अजिबात कार्यकर्ता नाही, मराठा हे मी.
मनोज जरांगे पाटील.
हो, पाटील सांगते ना तसं.
मनोज जरांगे पण पाटलांनी तर अजूनपर्यंत सांगितलेलं नाहीये तुम्हाला.
काहीच गरज नाही सांगायची, काय गरज आहे आता, आम्ही त्याच हिशोबाने चालणार ना.
कसं काय त्या हिशोबाने चालतात. पण ताई पाटलांनी जर सांगितलं तुम्हाला शेवटच्या 2 दिवसात ताईंना मतदान करा तर?
बघू ना पाटील काय म्हणतात बघू,
पाटील जर म्हणले एक हाती ताईंना निवडून द्या, ताईंचा आपल्याला सपोर्ट आहे, मग
मग बघू की पाटील म्हणल्यावर बघू ना.
तुम्ही बघू शकता यांचं म्हणणं आहे जर पाटलांनी सांगितलं बजरंग बाप्पाला एक हाती निवडून द्या तर बजरंग बाप्पाला निवडून देऊ, आणि पाटलांनी जर सांगितलं ताईंना एक हाती निवडून द्या तर ताईंना निवडून देऊ.